शिवसेना शिंदे गटाच्या Kolhapur आतील मध्यवर्ती कार्यालयाचं खासदार श्रीकांत शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत सव्वीस जुलै रोजी उद्घाटन होणार आहे. या कार्यक्रमात जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंबंधी चर्चा होणार असल्याची माहिती पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी राजकीय वातावरण तापू लागलंय. सर्वच पक्षांनी या निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर सव्वीस जुलै रोजी शिवसेना शिंदे गटाचे खासदार श्रीकांत शिंदे Kolhapur दौऱ्यावर येत आहेत. याच दौऱ्यात शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन खासदार शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाच्या पूर्वतयारीची बैठक शनिवारी शासकीय विश्रामधाम इथं पार पडली. जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंबंधी यावेळी चर्चा होणार आहे. या निवडणुका कार्यकर्त्यांच्या असल्यानं नेत्यांनी आपली ताकद कार्यकर्त्यांच्या मागं उभी करावी अशी सूचना यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केली. बैठकीला माजी आमदार सुजित मिणचेकर, सुजित चव्हाण, अरुण जाधव, शारंगधर देशमुख, प्रकाश नाईकनवरे, अभिजित खतकर, विजय पलुगडे यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.